नमस्कार, येत्या 25 मार्चला चंद्रग्रहण आहे. आजचा हा व्हिडिओ स्पेशल गर्भवती महिलांसाठी आहे. गर्भवतीने ग्रहण कसे पाळावे, ग्रहण काळात काय काळजी घ्यावी याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. हिंदू मान्यतेनुसार चंद्रग्रहणाच्या दिवशी नकारात्मक शक्ती निर्माण होत असतात, त्याचा परिणाम माणसाच्या जीवनावर होत असतो. त्यामुळे ग्रहण काळात गर्भातील बाळावरती ग्रहणाचा परिणाम होऊ नये यासाठी गर्भवती महिलेला ग्रहण पाळण्यास सांगितले जाते. आणि ग्रहण म्हटलं की गरोदर महिला सर्वात पहिल्यांदा विचार करते तो म्हणजे आपल्या गर्भातील असणाऱ्या बाळाचा. आपल्याकडून ग्रहणात अशी कोणतीही चूक होऊ नये जेणेकरून त्याचा त्रास आपल्या बाळाला होईल असा विचार प्रत्येक गरोदर महिला ग्रहणाच्या काळात करत असते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी 2024 सालचे पहिले चंद्रग्रहण फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी 25 मार्चला हे ग्रहण असणार आहे. हे ग्रहण उपछाया चंद्रग्रहण असून याचा टायमिंग 25 मार्च रोजी सकाळी 10:24 ते दुपारी 3:01 असणार आहे. टोटल 4 तास 36 मिनिटे हे ग्रहण असणार आहे. 25 मार्च रोजी असणारे हे चंद्रग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे त्याचा सूतक काळही आपल्या भारतामध्ये मान्य नसणार आहे. त्यामुळे या ग्रहणाबाबतीत गर्भवती महिलांनी काळजी करण्याची गरज नाही. पण ग्रहण आहे म्हटलं की गर्भवतींना हे ग्रहण पाळण्यास सांगितले जाते. हे ग्रहण तर आपल्या भारतातून दिसणार नाहीये, पण जर तुम्हाला घरच्यांच्या म्हणण्यानुसार ग्रहण पाळावे लागले तर पूर्वीसारखे एवढे कडक ग्रहण पाळण्याची गरज नाही. तुम्ही जर गर्भवती असाल तर ग्रहण काळात पाणी पिणे टाळू नका. ग्रहण आहे म्हणून लघवीला वगैरे न जाणे अशा काही गोष्टी तुम्ही करू नका, कारण याचा थेट परिणाम तुमच्या शरीरावरती होणार आहे आणि अर्थातच तुमच्या पोटामध्ये असणाऱ्या बाळावरती सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे ग्रहण कोणतेही असो पण पाणी पिणे आणि लघवीला जाणे या दोन गोष्टी कधीही चुकवू नयेत. ग्रहण काळात तुम्ही झोपून राहू शकता, आराम करू शकता, एका जागी बसून न राहता चालू शकता, फिरू शकता. ग्रहण काळात तुम्ही शिजवलेल्या अन्नावरती तुळशीची पाने टाकल्यास आपल्या शिजवलेल्या अन्नावरती होत नाही. हे ग्रहण तर आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये आणि त्याचा सूतक काळही मान्य नसणार आहे. त्यामुळे हे ग्रहण पाळायचे की नाही याबद्दल तुम्ही कन्फ्यूज असाल आणि घरच्यांच्या म्हणण्यानुसार हे ग्रहण पाळायला सांगितले तर तुम्ही मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. हे ग्रहण कडक पद्धतीने पाळण्याची काही गरज नाही. जर समजा घरातून ग्रहण पाळण्यास सांगितलं गेलं तर तुम्हाला जमेल अशा सोप्या पद्धतीने तुम्ही ग्रहण पाळा. ग्रहणाचे नियम पाळताना तुम्हाला आणि तुमच्या गर्भातील बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओची माहिती मिळेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.